रत्नागिरीतील त्या तेरा बांगलादेशींची शिक्षा संपताच मायदेशी पाठवणार, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची माहिती. तालुक्यातील निरूळ येथील चिरेखाणीवर बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या तेरा बांगलादेशी नागरिकांना लवकरच त्यांच्या मायदेशी पाठवलं जाणार आहे. न्यायालयानं या प्रकरणी दोषी ठरवून त्यांना ठोठावलेली सहा महिन्यांची शिक्षा येत्या चौदा मे रोजी पूर्ण होणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पंधरा मे रोजी त्यांना बांगलादेश भारत सीमेवर सीमा सुरक्षा दलाच्या बीएसएफच्या ताब्यात देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. या तेरा बांगलादेशी नागरिकांच्या शिक्षेचा कालावधी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. त्यानंतर कोणतीही दिरंगाई न करता दुसऱ्याच दिवशी त्यांना बांगलादेशात पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. यासाठी आवश्यक असणारी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच शासकीय परवानगी मिळाल्यानंतर पोलिसांचं एक विशेष पथक या तेरा जणांना भारत बांगलादेश सीमेवर बीएसएफच्या ताब्यात देईल असं पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी स्पष्ट केलंय.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण तेरा बांगलादेशी नागरिकांना आम्ही पकडलं होतं आणि त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली होती. त्या गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालयाने त्यांना सहा महिने सश्रम कारावास आणि पाचशे रुपये आर्थिक दंड अशा प्रकारची शिक्षा ठोठावली होती आणि त्यांची ही शिक्षा जी आहे चौदा मे रोजी पूर्ण होत आहे. त्यामुळे त्यांच्या इथून परदेशी पा बांगलादेश येथे पाठवण्यासाठी डिपोर्टेशनची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यासाठीचा जो पत्रव्यवहार आहे तो आम्ही संबंधित एजन्सीला केलेला आहे आणि त्यानंतर लगेचच त्यांना बांगलादेशमध्ये पाठवण्याची जी कारवाई आहे ती लगेचच सुरू केली जाईल आणि त्यासाठी लागणारा जो काही गार्ड आहे किंवा त्यासाठी लागणारी जे काही व्यवस्था आहे त्यासाठी आम्ही सध्या तयारी करत आहोत आणि त्यांना चौदा तारखेनंतर कोणत्याही वेळेस जेव्हा आम्हाला सूचना मिळेल त्यावेळेस त्यांना बांगलादेशमध्ये त्यांना पाठवलं जाईल, त्यांना तिथील एजन्सीकडे सुपूर्द केलं जाईल.
केंद्र सरकारने आदेशाची एक अंमलबजावणी करावी, पाकिस्तानी नागरिकांना त्या त्या देशात जाण्यासंदर्भात आपल्या जिल्ह्यातली नेमकी परिस्थिती काय?
आपल्याकडे एकूण तीन पाकिस्तानी नागरिक असून ते long term visa L T V या वर्गवारीमध्ये त्यांचा व्हिसा आहे आणि अशा लोकांना केंद्र सरकारने त्यांना जो त्यांचा निर्णय होता त्याला अठ्ठेचाळीस तासापासून जो देश सोडून देण्याबद्दलचा निर्णय होता त्याच्यातून सूट दिलेली आहे. त्यामुळं त्यांना परदेशात लगेच पाठवण्याची गरज नाही आहे.